बोलन, तिथूनच बोलल. तुम्ही कोण्या गल्लीत आहेत त्या गल्लीतलं बोलत असतात तुम्ही. हे म्हणून महात्मे वरच्या आळीत असते ते, वरच्या आळीवर, आणि तिथून आरुळी ठरले तुम्हाला. मारीन गेली वरच्या आणि तिथने दिली, जवळ आली.
काळाची फेरी.
हा, वरच्या आळीत म्हणजे ब्रह्मस्वरूपावर, आणि तिथून तुम्हाला आरुळी दिली की तिथं बसू नका, दगा आहे, भूकंप आहे, हा अनेक असणारे बघा झाले.
जागे वारे आता उठा,
जागे जागे मारे आता उठा, जागे मारे, स्मरण करा पंढरीनाथ. भावे चरणी ठेवा माता का व्यथा जन्माच्या, चरणी ठेवा माता चुकवा व्यथा जन्माच्या. म्हणून आपल्याला सावध करण्याकरता संत आलेले आहेत. म्हणून ध्यानात घ्या. संत महाराज म्हणतात, धन्यकाळ संत भेटी पायी मिठी. त्याच्या शब्दाची शब्दाची मिठी पडा आपल्या अंतकरणात. कुठे मिठी पडा बघा, शब्द चिटकत असतेच बरं. एखाद्या माणसाने शिवी दिली, वीस वर्ष जपून ठेवता तुम्ही. हा, त्या लग्नात शी दिली होती, तिची भेट झाली, हिनं तर मला शी दिली ती, हिनं तर मला दिसली तीच, काय सांभाळली? हा, सांभाळायसारखी होती का ती? सांभाळाय पुरड पुरडती का ती? तरी पण वीस वर्ष काल गेला तरी काय सांभाळली? म्हणजे तुम्हाला सांभाळता येत नाही, शब्द सांभाळता येतात का नाही अंतकरणात? फक्त संताचे नाही ठेवायचे. होय, कोणाचे नाही ठेवायचे? अरे जे ठेवू नाही ते ठेवलं तुम्ही. का ठेवायचे हे जगाचे शब्द, ह्या लोकांचे शब्द, ही लोकवाणी? अरे मूर्ख लोक आहेत ते, हे सगळे येडे आहेत, पागल आहेत, आणि ते शब्द सांभाळायले तुम्ही. अरे संतांचे शब्द सांभाळा. कोणाचे? संतांच्या शब्दाची पूजा करा, ते अंतकरणाला चिटकू द्या तुमच्या, तुमचं कल्याण होईल, धन्यता प्राप्त होईल. हृदय संपुष्टी साठव, कुठं साठवा ते हृदयातमध्ये
जागता जागताची होय विस्मित, मी देह म्हणता लाजत, देह कर्मे देखे निंदित, कर्मातीत ब्रह्म मी.
<laughs> लाजत. हा बघा काय म्हणतेत महाराज. याच्या पुढं तुकाराम महाराज तर सांगतेत, आता चालायचं तर चलू दे आता. <laughs> तुकाराम महाराज काय म्हणतेत, लेकरायला जन्म द्याली ती बाई, पाळण्यात एक बाहेर रस्त्याला दोन तीन एक, आणि लोकायला म्हणती मा नवरा कोणचा आहे, तर हाणूनच घ्यायचं ना, आता पाळी आली ना.
नाही आता की इतका एटगळपणा असा का? असा एटगळपणा, पण इतका लेकरायला जन्म द्याली, पाळण्यात लेकरू बाहेर लेकरून लोकांना म्हणती महानवरा कोणचा आहे तो सांगा. अवघड आहे का नाही? लेकरं बी तर पुशे जगा, माझा गुह कोण तो सांगा सांगा. याच्या पुढं नाथ महाराज तर पुढून येऊन घालायले. पती सन्मुख निजून नारी, पती वै वैधक्य बोंब करी, पती पुशे तिशी जरी म्हणे मी रांडवले. आता हाणून घ्यायचं का नाही काम? आता कळायला का नाही तुम्हाला? दोघं झोपले तर रातच्या तिला स्वप्न पडलं, स्वप्नात लागली आरडायला मोठ्याने, आणि जवळच नवरा. याला वाटलं हिला झालं काय? आणि मग ते ते जवळ असं त्याला तिला म्हणजे झालं काय? काय सांगू म्हणे दादा तुला, कोणाला म्हणाली पण काय सांगू दादा म्हणे, सांग ना काय झालं. हा नवरा मेला म्हणे रांडवले मी. कळलं नाही का तुम्हाला हे बी आता? हा तसा देव पुशे, देव काय झाला कोण विचारायले देवाबद्दल? हा म्हणून अविटे गे माय विटे ना जवळ आहे परी. म्हणून संताचे वचन वारी जन्म दुःख. संताचे शब्द तुमच्या अंतकरणात ठेवा आणि सतत संताच्या चिंतनात आपलं अंतकरण ठेवा. पायी मिठी पडाली तो महाराज, ते संत ते शब्द तुम्ही अंतकरणात ठेवले, त्याचं चिंतन केलं, त्याचा काय परिणाम झाला हो? सुटल्या गाठी संदेहाच्या सुटल्या गा, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी. झालं पा झालं पोटी शीतळ संदेहा. संत भेटी पाहिजे तरी महाराज म्हणतात संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. संदेह आपा आपण हा बाधक. संदेह जर काय संदेह आहे, संदेह कधी होत असतो त्याला तर भ्रम म्हणते. स्पष्ट दिसलं बी नाही आणि काही दिसलं नाही असं बी नाही, स्पष्ट आहे ते कळालं बी नाही आणि काहीच कळालं नाही असं बी नाही, तिथं भ्रम होत असतो. म्हणून बघा लक्षात घ्या, हिरण्यकश्यपू दिवसा मेला का रातच्या? कथा माहिती आहे तुम्हाला. दिवसा मेला का रातच्या? दिवसा बी नाही, त्याला संसांज म्हणते. त्याला काय म्हणते आपल्या भाषेत? संसांज. दिवसा नाही मेला, रातच्या बी नाही मेला. घरात मेला का दारात? घरात बी नाही, दारात. शास्त्राने मेला का अस्त्राने? माणसाने मारलं का दानवानी? का मा कोणी मारलं? दानव नाही, मानव नाही, देव नाही. कोण? हिरण्यकशिपूबद्दल चाललं बरं. तसं जसा तो दिवसा नाही रातच्या नाही म्हणजे संसार झाला, तसा तुम्हाला बी भ्रम झालेला आहे. संसार झाला कोणचा? संसार. तुम्हाला मी कोण हे कळत नाही आणि देव काय आहे हे बी कळत नाही. मीच बी तुम्हाला सामान्य ज्ञान आहे, मी आहे मी आहे, पण विशेष अज्ञान आहे. तो भ्रम होत असतो सामान्य ज्ञानात आणि विशेष अज्ञानातच भ्रम होत असतो. जसं सामान्य प्रकाशात आणि सामान्य अंधारात भ्रम होत असतो दोरीवर सर्पाचा, तसं मीच मला सामान्य ज्ञान आहे, मी आहे मी आहे असं वाटतं, पण मी नेमका कोण? देह मी का, इंद्रिय मी का, प्राण मी का, मन मी का, बुद्धी मी का, याच्याहून वेगळा मी? अरे एक क्षेत्र आहे, हे काय आहे? क्षेत्र आहे, तू क्षेत्रज्ञ आहेस आणि या सगळ्या क्षेत्राचं संगोपन करणारा तूच आहेस. म्हणून या बघा, याला जे याच्यावर जे उमटतं त्याला कळत नाही आणि ज्याला कळतं त्याच्यावर काहीच नाही. भूक लागती याला, कळाली तुम्हाला, हे बी कळलं तुम्हाला. भूक कोणाला लागली? प्राणाला. मग प्राणाला भूक लागली, प्राणाला कळाली का तुम्हाला? आणि तुम्हाला कळाली तर भूक तुमची आहे का प्राणाची आहे? आणि तुम्ही काय म्हणता? मला भूक लागली. घेतलं ना पुढीलाचे वजे, आपल्या माथा घेजन मग कान दाटीचे धनुर्धारा अर्जुना, दुसऱ्याच वजा आपल्या टकोरीवर घ्यायचं मग उभ्याचं. अरे खरंच प्राणाचे येत धर्म कोणचे? ताण आणि भूक लागणं. तुम्ही जाणणारे आहेत. झोप येते मनाला का तुम्हाला? आणि तुम्ही म्हणता अरे वा, हे असं चाललंय. हा, गुंता गुंती कुंथा गुंथी, मोकळी मोकळी गुंती आणि कुंथा मोकळी असून गुंतून घेतलं तुम्ही, मुक्त होता परी. अरे तू क्षेत्रज्ञ आहेस, तू जाणणार आहेस. जाणणाऱ्याच्या ठिक बघा पाय चालतात का जाणतात? सोपं सोपं आहे. पाय चालतेत का जाणतेत? हा, आणि जाणणारा चालायला का जाणायला? तो जाणणार आहे. तो कधी बी तुम्ही कधी बी जाणणार आहेत आणि हे कधी बी करणारच आहेत. काही कर्म इंद्रिय, काही ज्ञानेंद्रिय, काही मन, काही बुद्धी, हे तुम्ही नाही तर हा संशय टाकावा. संदेहाच्या हे संशय आहे. संशयावनी थोर पाप नाही आणि घोर प्राण्या प्राणी अशी वागूर विनाशाशी. अरे तुम्हाला दृष्टांत सांगतो. उन्हाळ्याचे दिवस होते, जाऊ लागला माणूस, ऊन पडलेलं, तहान लागली, कोरडं फटनळडं पडलं, पाणी नाही. एक ओढं होतं तिथं, ते जरसात पाणी होतं, नितळ पाणी होतं झऱ्याचं. गेला बापा पळतच, वंजळ घेतली, तोंडात घातली, वर होती असणार असणारा लिंब म्हणा की बाभळ म्हणा, त्याच्यावर बारीक साड्याचं पिलू होतं वर, त्या त्याच्यावर त्या डव्हाच्यावर त्याचं प्रतिबिंब पडायला होतं पाण्यात. आणि मग यांनी पहिली वंजूळ घेतली, पाण्यात घेतलं, मग बापू सड्याच्या स्वतः कुठं गेला, लागला हात हात घालायला, पाहायला, उपशिलं तर सड्याच नाही ना कशात, पाण्यात. त्याला संशय झाला, संदेह झाला, वटी पाणी घेतलं आणि त्याच्यातूनच सड्या कुठं गेला, पक्का संदेह झाला त्याला. पोटात काय गेला, माया देखत गेला, पाण्यात होटात गेला, बारीक पिलू गेला पोटात. इकडं जाय तिकडं जाय, ह्या दवाखान्यात दिल्लीपर्यंत गेला, सगळीकडं, पण कुठं बी सगळे रिपोर्ट आली की सड्या तुमच्या पोटात काय नाही. ते म्हणे माझ्या हाताने गेला, यायला आकली नाही, म्हणे कळं ना, यायला काहीच कळं ना. अहो सगळीकडं पाहून पाहून दमला, सगळे डॉक्टरकडं पाहिलं, आथरून धरलं, अन्न सुटलं, काही गोड लागणं, पोटात पळू लागला साड्या त्याच्या नसल्यालाच.
फिर साड्या काय हाचा पळायचा. आणि मग मरायला टाकला. आता मरणार आठ पंधरा दिवसात. एक वैद आलं गावात, फिरू लागला. म्हणे इकडे या, बायाची माया असती, घरी नेलं. म्हणे यायचं काय दुखायलं? म्हणे काही नाही दुखायलं, पण यायला झाला संशय, पोटात साड्या गेला म्हणून. काय गेला पोटात? आता ते हुशार होता माणूस, त्याला माहिती पोटात घालायच्या साड्या. अरे इतकंसं जात जाऊ देत नाही जीभ, ईश्वराची इतकी करणी आहे, इतकी सूक्ष्म जीभ दिलेली आहे, काही जाऊ देत नाही तुमच्या कुठं. हां, जे पाहिजे तेच जाऊ देती. आणि तुम्हाला जर ज्या ते काय जे पाहायचं नसेल ना, सुसू करते ती, खाऊ नको खाऊ नको, तरी पण तुम्ही आघाव ना, हां खा, तुम्ही खातात, मग ते परिणाम दाखवत ती.
जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे.
का कामे कामे येती वर मे जीव ब्रह्मले कामे कामे. वैदाने पाहिलं, तपासलं, आम्ही यायला नीट करतो मी, द्यायचा साड्या काढतो मी, पण मला जंगलात जाऊन काही दवा आणावं लागेल, पण त्याच्या आधी यायला काहीतरी खाऊ घाला जरासं. ते उठूनच बसलं ना, हाय म्हणे साड्यात काय साड्या आहे मी काढतो. त्याला वाटलं याला बिमारी कळी म्हणजे येऊ नीट करतो मला. याला काय कळाली, ह्या डॉक्टर लोकांना बिमारीच कळाली नाही, यायला कळाली. आता येऊ मला नीट करणार म्हणजे करणार. उठून बसलो, खाली भाकर, हे गेला जंगलात, पिलू आणलं धरून एक साड्याचंच बारीक पिलू आणलं आणि त्याला वांती व्हायचं औषध दिलं. डोळे बांधले त्याचे, खाल्लं तर होतं त्याने, उलटलं भडभडन त्याच्यात दिलं पिलू सोडून, काढे त्याचे का ग वरचा बांधलेलं म्हणजे हे पाय ना, हा मोकळं झालं ना ते. काय दिसला? हा संशयच गेला ना. हा पप्पा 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 पोरक राहत होता बिचारा कोणा टाक, तसा तुम्ही बी पोटात का टाकलेला आहे? ब्रह्म संदेह, मी मरतो मी जन्मलो असं वाटत, जन्मले तुम्ही, मरणार आहेत का तुम्ही? अरे संशय येतो, खोटं येते, मिथ्य येते, माईक येते, सगळं. कोणी जन्म नाही, कोणी मरत नाही, हे सगळं कल्पना केलेल्या संशय संशय. म्हणून इथं महाराज म्हणतो संदेहा त्या सुटल्या गाठी झालो पोटी. बघा, अन्न खाल्लं तर हे पोट शीतळ होतं सहा तास. अन्न खाल्लं तर हे पोट काय होतं? शीतळ होतं. आणि नामस्मरण केलं तर चित्त शीतळ होतं. भगवंताच्या नामस्मरणाने उपासनेनं चित्त काय होतं? शांत. निर्मळ चित्ते झाली नमनी ते पाषाण. चित्त शांत होतं, स्थिर होतं. आणि स्थिर चित्तात आणि निर्मळ चित्तामध्ये संताचा बोध होत असतो. तिथं गुरु वचने फुटली पहाट, सद्गुरूचं ज्ञान होत असतं. आणि मग अज्ञान निवृत्त होत असतं. अज्ञान निवृत्त झालं, शांत जे झाले समाधान. तुमचे देखील चरण आत्ता उठावेशे मना. तिथून मन उठतच नाही, नाही नाही मनच राहत नाही. उठायचं जाऊ द्या, मनच राहत नाही, मनच राम होतं, मनच कल्पिन. मन हे राम झाली, मन हे राम झाली. प्रवृत्ती ग्रास. अरे सगळी प्रवृत्तीचा ग्रास केला आणि निवृत्तीत गेलं आणि निवृत्तीत संपलं, रामच झालं ते. म्हणून जरा लक्ष देऊन ऐका. संदेहाच्या सुटल्या गाठी झालो शांत झालो. आता काही टाकायचं नाही, काही मिळवायचं नाही, काही मिळवायचं बी नाही राहिलं. आणि काही कारण की सांडी मांडी काही सांडायला, काय सांडायला आणि काय मिळायला, मिळवायचं काय? जे मिळवायचं ते स्वरूप तुमचं आहे ब्रह्म. आणि काय मिळवायचं? अरे ते तर खोटंच आहे, खोट्यात काय मिळवायचं? आणि खरं तर तुमचं काय आहे? स्वरूपच आहे. म्हणून काही सांडायचं नाही आणि काही मांडायचं नाही. असं तुम्ही वासुदेव आहात, परमात्मा आहात. संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी. महाराज आता हे झालं सगळं, पण त्याचा काही परिणाम
भवनदीचा झाला तारा, भवनदीचा
झाला तारा. होय.
असं करायचं, असं झालं की ईशा झालं झालं का? झालं मग आपलं बी. उतारा प्रसादे, उतारा प्रसादे, उतारा प्रसादे, या उतारा प्रसादे, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गा, ओ संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, सं सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी. काय झालं महाराज? संताची भेट झाल्यामुळं, संताच्या कृपा आशीर्वादाने, त्याच्या बोधाने संदेह इथं गेला. संदेह गेल्याबरोबर भवनदीचा झाला तारा. ही जी भवनदी आहे ना, भावरा, जन्मन आणि मरण ह्या भवऱ्यात पाडेलीच आपण. कशात? आणि एकदा माणूस भवऱ्यात पाडा ना, त्याला बाहेर निघताच येत नसतं. कशात पाडेले तुम्ही? पहिला भवरा जन्म आणि दुसरा भवरा एकदा खाली जाता आणि एकदा जन्म म्हणजे खाली गेले आणि मेले म्हणजे अशा भवरा. काऊन मेले? जन्मले म्हणून. काऊन जन्मले? हे असा भवरा आहे तुमचा. <laughs> नाही कळालं का नाही तुम्हाला? काऊन जन्मले? मेले म्हणून. आणि काऊन मेले? आता पुढं जर तुमचा मृत्यू संपिला, तुम्ही वासनाच नाही ठेवली. काय नाही ठेवली? कारण की वासनेमुळं जल मरण आहे. वासनाच गेली तुमची तर मरण कशात आलं? आणि वासना का जात असती? खाऊन पिऊन पाहून ऐकून घेऊन देऊन दागिने घालून चांगले कपडे घालून वासना जात असती का वाढत असती? हा, वाढत असती, त्यांनी नसती जात. वासनेचं कारण जावं लागलं अज्ञान. अज्ञान गेलं की वासना, वासना निमाली समूळ समूळ मुळासकटच आ वासना नाही राहिली, वासना नाही राहिली काऊन की अज्ञान गेलं. अज्ञान काऊन गेलं? संताची भेट झाली, संताच्या संगतीत जन्म मरणाची निवृत्ती झाली, अज्ञान निवृत्त झालं, म्हणून वासना नाही राहिली. पुढचा जन्म नाही, मग जर पुढचा मृत्यू नाही तर पुढचा जन्म बी नाही. तो का म्हणे का मग उत्तमची बरे याच बस वासनाच नाही राहिली, निर्वासन दे पाडा तुमचा. हे करा बापा हो, करा रे बापानो, हे करा, नाही तर या घरादारात वासना ठेवता तर मांजर कुत्री येऊन घरातच राहावं लागेल. हां, वासना दुधात वासना राहिली तर मांजर होऊन येईल.
कशात वा वावरात राहिली तर वावरात कुत्रं होऊन येईल, ते वास जन्म घेणे लागे. म्हणून ध्यानात घ्या या गोष्टी, फार सूक्ष्म आहे पहा चिंतन हे. म्हणून महाराज म्हणतात की भवनदीचा झाला तार या उत्तारा, त्यांच्या शब्दाने माझी जन्म मरणाची निवृत्ती झाली आणि असणार परमानंदाची प्राप्ती झाली. संध्याची सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. तुका म्हणे मंगल आता कोण दाता या हुनी. याच्यासारखं मग बघा तुम्हाला मरणच नाही, याच्यासारखं काय मंगल आहे. लय मोठे पैसे आहेत तुमचे, मरण आहे. हा याच्या किती किती चांगलं आहे तुमचं, कळायला का तुम्हाला? पैसे गणगड पण काय आहे मग चांगलं आहे का नाही त्याचं? गुरुजी सांगायचे गुरुजी सांगायचे निरोगी गरीब बरा का रोगी श्रीमंत बरा? ना कोणचा निवडायचा? हे मग आता खात की कशाला घोरत होती पोट्यावर आणि येशीत याची काशी बेजार हेव गोळ्या खाऊ खाऊ आणि बेजार झोपत नाही. मग कोण कोण बरा? गरीब निरोगी बरा का रोगी श्रीमंत बरा? मग तुम्हाला काय वाटत? तुम्हाला निरोगी राहावं वाटतं का पैसा कमावा वाटत? नाही काय वाटत तुम्हाला? लय मग लांब लय लांबलंच घे, पण आता नाही सांगायचं तुम्हाला. निरोगी राहायचं असं तर चांगला आहार द्या शरीराला. कसा आहार द्या? चांगला आहार द्या. शरीर हीच खरी काय कशासाठी पण? छल्ली वापरायला, गळ्यातल्या किटे घालायला, बांगल्यात, अरे शरीर संतासा संताकड वापरावं, त्याला हरिप्राप्ती करून घ्यावा त्याच्याकडून, त्याच्याकडून हे महत्त्वाचं काम करून घ्यावा. म्हणून महाराजांचं इथं तुका म्हणे मंगल आत्ता आत्ता जीवन काय झालं? मंगल. कारण की मला आता जन्म मरण राहिले नाही, निश्चिंत जीवन, निर्भय जीवन, प्रसन्न जीवन, आनंद भरित जीवन, अलौकिक जीवन जगण्याचं सूत्र कळालं मला. कोणचं सूत्र? कोणचं? अलौकिक. लौकिक जीवन जगण्याचं सूत्र नाही बरं. लौकिक जीवन जगणं मसन वाट्यात नेऊन घालीत असते ते लोक, बांधून या देती.
हा काळाची हाती भूषणे ते घेती, ते सुधरत नाही. अरे कसे बी जगायलेत माणसं, मृत जगायलेत, मेलेलेच आहेत, मडेच आहेत, फिरायलेत हे. ते रजनीश म्हणतं मडेच फिरायलेत, हेच मडे उठत त्याला नेऊन जाळते जाळीचे, पुन्हा येऊन गावात काय फिरायलेत? मग हे मडे नाहीत का काय आहेत गावात, काय फिरायलेत? हा राग येतो माणसाला मड म्हणलं की, अरे मडेच आहेत जर नाही कळालं तुम्हाला, नाही परमात्मा कळाला तर. म्हणून ध्यानात घ्या. तुका म्हणे मंगल आता आत्ता आता कोण दासय हुणी, कोण दासय हुणी गा झाला पोटी सीता सीता झाला पोटी सीता सीतळ झाला पोटी शीतळ संदेहाचा. तुका म्हणे मंगलाता कोण दाता ह्या होणे, याच्यापेक्षा कोण आपल्याला जास्त देणार आहे? अहो संतांच्या बघा, आई बापांनी दिलं पण काय दिलं? खोटं दिलं. नस ना बा जन्ममरण निवृत्त केलं का नाही? दुःख पाठीमागचं घालवीत का नाही? संतांच्या संगतीमध्ये त्याच्यासारखं कोणी संत खरे दाते आहेत. म्हणून तुका म्हणे मंगलाता कोण दाता याहुनी संध्याच्या सुटल्या गाठी जालू पोटी शीतळ झालेली सेवा दत्तात्रयाच्या चरणी समर्पण करून सेवेला पूर्ण विराम देऊ. जय विठ्ठल.